आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
सांगली जिल्ह्यातील विटा येथील पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर खुनी हल्ला करणाऱ्या आरोपींना अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याच्या मागणीचं निवेदन परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीनं आज जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत राज्याचे गृहमंत्री तथा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आले. जिल्हा पत्रकार हल्लाविरोधी कृती समिती आणि जिल्हा मराठी पत्रकार संघाकडून या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला आहे. या निवेदनावर मराठी पत्रकार परिषदेचे सरचिटणीस प्राध्यापक सुरेश नाईकवाडे, मराठी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष प्रभू दिपके, कार्याध्यक्ष लक्ष्मण मानोलीकर, कोषाध्यक्ष मोईन खान, पत्रकार हल्लाविरोधी कृती समितीचे अध्यक्ष रामेश्वर शिंदे, अनिल दाभडकर, माणिक शिंदे, नजीर खान, संगपाल आडागळे, संजय बगाटे, संजय घनसावंत, बाळासाहेब घिके, रियाज कुरेशी, सय्यद इस्माईल, सुनील कोकरे, राहुल वहिवाळ, तय्यब पठाण, शैलेश डहाळे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आज परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघ व पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीच्या वतीने सांगली जिल्ह्यातील विटा येथे पत्रकार प्रसाद पिसाळ याच्यावर जो भ्याड हल्ला झाला त्या हल्ल्याचा निषेधार्थ तसेच त्या आरोपींना अटक करावी, त्यांच्याविरुद्ध कठोर कारवाई करावी या मागणीसाठी आज परभणीतील सर्व पत्रकार आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांना भेटले आहेत. आणि आमची सर्वांची मागणी आहे की दिवसेंदिवस पत्रकारावर जे हल्ले होत आहेत ते हल्ले कुठेतरी थांबले पाहिजे. सरकारनं त्या हल्लेखोरांना कठोर शासन केलं पाहिजे अशी आमची सर्व परभणी जिल्ह्यातील पत्रकारांची मागणी आहे. धन्यवाद.
सांगली जिल्ह्यातल्या विटा येथे एका पत्रकारावर हल्ला झालाय. प्रसाद पिसाळ नावाच्या पत्रकारावर अत्यंत निर्घृण असा हल्ला झालेला आहे. या हल्ल्याचा परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघ आणि पत्रकार हल्लाविरोधी कृती समितीच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध करत आहोत. याबाबत राज्याचे गृहमंत्री तथा मुख्यमंत्री यांना आम्ही आज निवेदन दिलं असून या प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक करून त्यांना कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी आम्ही पत्रकार संघाच्या वतीने केलेली आहे. स्वर्गीय ॲडव्होकेट शेषरावजी धोंडजी भरोसे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ परभणी इथं महाराष्ट्र शासन कृषी विभाग, आत्मा, संजीवनी मित्र मंडळाच्या संयुक्त विद्यमानं पाचव्यांदा भव्य कृषी प्रदर्शन संजीवनी जिल्हा कृषी महोत्सवाचं उद्या 14 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता उद्घाटन संत तुकाराम महाविद्यालयाच्या मैदानावर होणार आहे. या महोत्सवाचं उद्घाटन राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते होणार आहे.
या उद्घाटन समारंभाला कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पालकमंत्री मेघना बोर्डीकर तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार रत्नाकर गुट्टे, आमदार राजेश विटेकर आदींची प्रमुख उपस्थिती असणार असल्याची माहिती शिवसेनेचे नेते तथा संयोजक आनंद भरोसे यांनी दिली आहे. कृषी संजीवनी महोत्सवामध्ये निरनिराळे 7 दालन उभारण्यात आले असून हे दालनं तसंच या प्रदर्शनात 200हून अधिक कृषी उत्पादनाचे स्टॉल सहभागी होणार आहेत. या मंडपामध्ये कॉन्फरन्स हॉल देखील उभारण्यात आला असून त्यामध्ये शेतकरी बांधवांकरिता शेतीविषयक चर्चासत्र, परिसंवाद व जिल्ह्यातील प्रगतिशील शेतकऱ्यांचा गौरव, सांस्कृतिक कार्यक्रम अशा विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं असल्याची माहिती आनंद भरोसे यांनी दिली आहे. राज्याचे उद्योग व मराठी भाषा मंत्री डॉक्टर उदय सामंत हे उद्या 14 फेब्रुवारी रोजी परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. सकाळी 11:30 वाजता नांदेड येथून हेलिकॉप्टरनं ते आसोला इथं त्यांचं आगमन होईल. त्यानंतर मोटारीनं ते संत तुकाराम महाविद्यालयाचं मैदान इथं प्रयाण करतील. तर सकाळी 11:35 कृषी संजीवनी महोत्सवाच्या संत तुकाराम महाविद्यालयाच्या मैदानावर आयोजित उद्घाटन समारंभाला ते उपस्थित राहतील. दुपारी 1 वाजता आसोला येथील हेलिपॅडवरून हेलिकॉप्टरनं ते नांदेड येथील विमानतळाकडे प्रयाण करणार आहेत.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
परभणी जिल्ह्यात गेल्या 2 दिवसांपासून 12वीच्या परीक्षांना सुरुवात झाली आहे. या परीक्षेमध्ये कॉपीमुक्तीसाठी प्रशासन प्रयत्न करत असल्याचा दिखावा करत असल्याचं दिसून येतं. यामध्ये पहिल्याच दिवशी 11 ठिकाणी कॉपीचा प्रकार उघडकीस आलाय. तर गंगाखेड तालुक्यात एक गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. तब्बल 155 बैठे आणि भरारी पथकांनी जिल्ह्यातील विविध परीक्षा केंद्रांना भेटी दिल्या, परंतु सर्व भेटी केवळ औपचारिकताच ठरल्या असल्याचं दिसून येतं. केवळ शिक्षणाधिकारी संजय ससाने यांच्या पथकानं कॉपी करणाऱ्यांवर कारवाई केल्याचं दिसून येतं. तर आजच्या दिवशी संजय ससाने हे रजेवर असल्यामुळं जिल्ह्यात एकही कॉपी प्रकरण घडलं नसल्याची चर्चा आता होऊ लागली आहे. ससाने यांच्या पथकाशिवाय अन्य पथकं केवळ पर्यटन करत असल्याचे वृत्त देखील अनेक ठिकाणी प्रसिद्ध झाले आहे. संत रविदास फाउंडेशन महाराष्ट्राच्या वतीनं संत रविदास महाराजांची 648वी जयंती कारेगाव इथल्या वसंत आश्रमशाळेत उत्साहात साजरी करण्यात आली. या जयंती कार्यक्रमाचे उद्घाटक कृषी विद्यापीठाचे डीन डॉक्टर भगवान आसेवार हे होते. तर अध्यक्षस्थानी श्री गुरु रविदास विश्व महापीठाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर वसंतराव धाडवे आणि प्रमुख पाहुणे म्हणून गजानन गायकवाड, प्राध्यापक वामनराव खंडारे, पंढरीनाथ वावरे, शिवकुमार अवचार, प्राध्यापक डॉक्टर प्रवीण धाडवे आदींची उपस्थिती होती. परभणी शहरातल्या डॉक्टर लाईन बसस्थानक रोड परिसरात असलेल्या श्री साई मेडिकलचं शटर वाकवून मेडिकलमधून सुट्टे पैसे व नोटा मिळून 40 ते 45 हजार रुपयांची रोकड अज्ञात चोरट्यांनी लंपास केली आहे. ही घटना 13 फेब्रुवारी रोजी पहाटेच्या सुमाराला उघडकीस आली.
या प्रकरणी नवा मोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. डॉक्टर साईनाथ रेवणवार यांनी याबाबतची तक्रार दिली आहे. फिर्यादीच्या परिवाराच्या नावे श्री साई मेडिकल नावाचं औषधी दुकान आहे. नेहमीप्रमाणे 12 फेब्रुवारीच्या रात्री कर्मचाऱ्यांनी मेडिकल बंद केलं, तर 13 फेब्रुवारीला पहाटेच्या सुमारास फिर्यादीच्या काकांनी त्यांना फोनवर मेडिकलचं शटर उघडं दिसतंय असं सांगितलं. घटनेची माहिती पोलिसांना देखील देण्यात आली. मेडिकलमध्ये जाऊन त्यांनी पाहणी केल्यानंतर त्यांना रोख रक्कम चोरीला गेल्याचं दिसून आलं. या प्रकरणी नवा मोंढा पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. धनादेशाचा अनादर झाल्याप्रकरणी गंगाखेड न्यायालयानं दगडवाडी येथील एकाला 3 महिने शिक्षा ठोठावत 10,000 रुपयाचा दंड ठोठावला आहे. गंगाखेड तालुक्यातल्या दगडवाडी येथील राठोड पंडित गोपीनाथ यांनी Beed urban cooperative bank society limited Beed यांच्या गंगाखेड शाखेकडून 1.5 लाख रुपयाचं कर्ज घेतलं होतं. थकीत कर्जाच्या परतफेडीसाठी त्यांनी बँकेला 44,000 रुपयाचा धनादेश दिला, परंतु बँकेला दिलेला धनादेश न वटल्याप्रकरणी बँकेनं राठोड पंडित गोपीनाथ यांच्या विरोधात न्यायालयात कलम 138 प्रमाणे फौजदारी प्रकरण दाखल केलं. या प्रकरणात दुसरे प्रथम वर्ग न्यायाधीश यांनी सखोल चौकशी करत फिर्यादी बँकेच्या वतीनं दाखल केलेल्या साक्षी पुराव्याचा व बँकेच्या वकिलाने केलेला वकिलाचा युक्तिवाद ग्राह्य धरून आरोपी पंडित गोपीनाथ राठोड याला 3 महिने शिक्षा ठोठावली आहे व नुकसान भरपाईपोटी बँकेला 10,000 रुपये देण्याचा दंड देण्याचा आदेश देखील दिला आहे. गंगाखेड तालुक्यातल्या धारासूर आणि मैराळ सावंगी शिवारातील खडका बंधाऱ्याच्या खालील बाजूनं पंपाच्या सहाय्यानं रात्री अपरात्री विनापरवाना अवैध वाळू उपसा केला जात असल्याचे अनेक ठिकाणी वृत्त प्रसिद्ध होतात. तहसीलदार उषाकिरण शृंगारे यांच्यासह पोलीस निरीक्षक बोलमवाड यांच्या पथकानं मैराळ सावंगी येथील अवैध वाळू उपशावर संयुक्त कारवाई करून 5 ब्रास वाळू साठा जप्त करत पाईप जाळून नष्ट केला आहे. तहसीलदार श्रीमती उषाकिरण शृंगारे यांनी विशेष मोहीम राबवत तालुक्यातल्या मसला, झोला पिंपरी, गंगाखेड शहर परिसर व धारखेड शिवार आदी ठिकाणी कारवाई करून वाळू उपशासाठी असलेले तराफे नष्ट करून शेकडो ब्रास वाळूचे अवैध साठे जप्त केले आहेत. असं असताना देखील तालुक्यातल्या धारासूर व मैराळ सावंगी शिवारामध्ये खडका बंधाऱ्याच्या खालील बाजूनं नदी पात्रातील पाण्यात पाईप सोडून सक्शन पंपाच्या सहाय्यानं वाळू उपसा सुरू असल्याची चर्चा होती, त्यावरून ही कारवाई करण्यात आली आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
पाथरी तालुक्यातल्या कासापुरी येथील शांताबाई नखाते विद्यालयात प्रजासत्ताक दिनानिमित्त घेण्यात आलेल्या विविध क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेचं प्रमाणपत्र वितरण आणि विद्यार्थ्यांना क्रीडा किट व दहावीच्या विद्यार्थ्यांना निरोप समारंभ नुकताच संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वाल्मिकी शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक अजिंक्य नखाते तर उद्घाटक म्हणून पोलीस निरीक्षक महेश लांडगे यांची उपस्थिती होती. यावेळी रामप्रसाद कोल्हे, शरद कोल्हे, योगेश नवघरे, महादू महात्मे, शंकर कोल्हे, ब्रह्मानंद कोल्हे, विशाल गाडगे यांची उपस्थिती होती. सार्वजनिक वितरण व्यवस्थेमार्फत रास्तभाव दुकानांमधून अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब अन्न योजनेमधील लाभार्थ्यांना अन्नधान्याचं वितरण करण्यात येतं. शिधापत्रिकेतील मयत, कायमस्वरूपी स्थलांतरित, आधार प्रमाणित नसलेले दुबार लाभार्थी वगळण्यात येऊन पात्र लाभार्थ्यांना अन्नधान्याचं वितरण व्हावं यासाठी लाभार्थ्यांचे आधार प्रमाणीकरण व eKYC करण्याच्या सूचना शासनाच्या आहेत. त्यानुसार सर्व शिधापत्रिकाधारकांनी आधार प्रमाणीकरण eKYC करून घ्यावी असं आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी जीवराज डापकर यांनी केले. आधार प्रमाणीकरण व eKYC करण्यासाठी गावोगावी शिबिरं आयोजित करण्यात येत आहेत. तसंच रास्तभाव दुकान स्तरावर देखील लाभार्थ्यांचं आधार प्रमाणीकरण व eKYC सुविधा उपलब्ध करून देण्यात असल्याची माहिती जीवराज डापकर यांनी दिली आहे. टेनिस व्हॉलीबॉल फेडरेशन ऑफ इंडियाच्या सचिवपदी महाराष्ट्रातून प्राध्यापक रणजित तांबले यांची सर्वानुमते नियुक्ती करण्यात आली आहे. मागील 4 वर्षाची मुदत संपल्यामुळं 9 फेब्रुवारी रोजी टेनिस व्हॉलीबॉल फेडरेशन ऑफ इंडियाची निवडणूक प्रक्रिया पार पडली. शिवछत्रपती क्रीडा संकुलात बालेवाडीच्या सभागृहामध्ये सकाळी 9 ते 1 वाजेपर्यंत ही प्रक्रिया पार पडली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी रमेश शेलार यांनी याबाबतचं काम पाहिले. यावेळी भारतातील 20 राज्यांचे 40 प्रतिनिधी उपस्थित होते. प्रत्येक राज्य संघटनेचे 2 प्रतिनिधींना मतदान करण्याचा अधिकार होता. यात सर्व सहमतीनं या पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली आहे. मानवतीचा कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयात HRC संस्थेच्या वतीनं वैद्यकीय प्रवेशपूर्व परीक्षा नीट व CETची 72 पुस्तकं भेट देण्यात आली आहेत. जिल्ह्यातील कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय स्तर 4 वसतिगृहामध्ये 11वी व 12वीच्या देखील आर्थिकदृष्ट्या दुर्बल व एकल पालक व अनाथ विद्यार्थिनी राहतात. 11वी 12वी विज्ञान शाखेची तसंच वैद्यकीय प्रवेशपूर्व नीट व कॉमन एंट्रन्स टेस्टची पुस्तकं महाग असल्यानं त्यांना विकत घेणं शक्य होत नाही. त्यामुळे केवळ आर्थिक अडचणीमुळे या विद्यार्थिनी वैद्यकीय प्रवेशपूर्व परीक्षा नीट व CETच्या तयारीसाठी लागणाऱ्या अद्ययावत ज्ञानाचं भांडार असलेल्या पुस्तकापासून वंचित राहू नयेत म्हणून HRCच्या वतीनं संस्थेला नीट परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना पुस्तकरूपी दान देण्याचं आवाहन केलं होतं. त्याला पाथरी येथील मिताली राठी, ऋतुजा तापडिया, मनस्विनी ऐथळ व अनेक दात्यांनी प्रतिसाद दिला.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.